बोरगाव येथील पैलवान श्रावणी सयाजी भालेकर हिने जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. पैलवान श्रावणी भालेकर हिचे गुरुवर्य महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विकास पाटील अण्णा, मार्गदर्शक सांगली जिल्हा उपाध्यक्ष तालुका संघ पैलवान नितीन वसंतराव शिंदे. सध्या ती बेडग येथे दिग्विजय कुस्ती केंद्रात प्रशिक्षण घेत असलेली महिला मल्ल श्रावणी भालेकर तिचे गुरुवर्य भीमराव आबा शिंदे बेडग, कोच सचिन भीमराव शिंदे बेडग, नितीन भीमराव शिंदे बेडग, केतन पाटील महाराष्ट्र पोलीस बोरगाव यांच्या मार्गदर्शनाखाली शिकत आहे. पैलवान श्रावणी सयाजी भालेकर हिने जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचे विजेते पदक पटकावलं व पुण्यात पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय फ्रीस्टाईल ग्रीको रोमन स्पर्धेत पंधरा वर्ष वयोगटाखालील कुस्ती स्पर्धेसाठी तिची निवड झाली. ती बोरगाव येथील मोहनराव पतंगराव पाटील विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. श्रावणीने शालेय कुस्ती स्पर्धेत दोन वेळा जिल्हा अजिंक्यपद पटकावलं आहे. यावर्षी दुसऱ्या वेळेस राज्य स्पर्धेत उतरलेली आहे. तिचे आई वडील हे एक शेतकरी आहेत. पैलवान सयाजी बाबासो भालेकर, सौ सीमा सयाजी भालेकर व तिचे कोच यांचे मार्गदर्शन लाभलेलं आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे हिरकणी न्यूजचे तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगाव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.